नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की वांगे पिकामध्ये तीन महत्त्वाच्या आळवण्या कोणत्या घ्याव्यात, त्या संदर्भात हा आपला आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर आपण उन्हाळ्यामध्ये मल्चिंग पेपरमध्ये जर वांग्याची रोप लागण करणार असेल तर रोपं लावायच्या आधी हे महत्त्वाचं आहे की बेड भिजवून घेणे. बेड भिजवून घेऊन त्यामधील जी वाफ आहे ती बाहेर काढून घेणे आणि थंड झालेल्या वाफेमध्येच आपण आपल्या रोपांची लागण करणे हे फार महत्त्वाचं आहे. असं जर नाही केलं तर आपल्या रोपांच्या खोडाला मल्चिंगच्या आतली वाफ लागून रोप कोलमडून पडण्याची व तूट जास्त होण्याची संभावना आपणाला प्लॉटमध्ये पाहायला मिळत असते. हे करूनसुद्धा आपल्या बेडमध्ये वाफ तयार होत असते. त्यासाठी आपण रोपांच्या कडेला कप लावून घेतलेले आहेत, जेणेकरून वाफ ही डायरेक्ट आपल्या रोपांना लागू शकत नाही. आपण रोपे लावूनसुद्धा एक एक ग्लास पाण्याचा देखील या रोपांना घातलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण ज्या आळवणी आहेत त्या संदर्भात बोलूयात. पहिली जी आळवणी आहे ते म्हणजे रोपं लावल्यानंतर चौथ्या दिवशी ही पहिली आळवणी घ्यायची आहे. त्यामध्ये एकोणीस एकोणीस चार के जी घ्यायची आहे. बुरशीनाशक तुम्ही कोणतंही घेऊ शकता, मी यामध्ये बावीस टीन घेतलेले आहे आणि चांगल्या कंपनीचे ह्युमिक ऍसिड आपण यामध्ये घेतलेलं आहे. बुरशीनाशक आपण पाचशे ग्रॅम घेऊ शकता आणि ह्युमिक ॲसिडसुद्धा पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये हे सर्व द्रावण तयार करून पन्नास ते ऐंशी एम एलपर्यंत एका रोपाला आपली आळवणी पडली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. दुसरी जी आळवणी आपण घेणार आहे ते रोप लागण झाल्यानंतर आठव्या दिवशी. यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो चार के जी घेणार आहे. त्याबरोबरच इसाबियॉन टॉनिक हे आपण त्यामध्ये एक लिटर मिसळणार आहे आणि कीटकनाशक म्हणून आपण ॲक्ट्रा शंभर ग्रॅम घेणार आहे. ते सुद्धा त्याच पद्धतीनं आपणाला द्रावण दोनशे लिटर पाण्यामध्ये करून सर्व रोपांना आळवणी याची घालून घ्यायची आहे. तर मित्रांनो, या सर्व आळवण्या घालत असताना आपल्या भुंड्यामध्ये ओलावा असणे फार गरजेचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा ठिबक चालू करून ओलावा करून घ्यावा, नंतरच ह्या आळवण्या घालाव्यात, तरच ह्या चांगल्या काम आपल्या पिकाला करणार आहेत. तिसरी जी आपण आळवणी घेणार आहे ती म्हणजे बाराव्या दिवशी. त्यामध्ये तेरा चाळीस तेरा चार के जी घेणार आहेच. चिलेटेड मायक्रोन्यूट्रन पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे. सिलिकॉन यामध्ये मिक्स करायचे आहे, जेणेकरून सिलिकॉननं आपल्या रोपांच्या पानांची साईज वाढण्यास आपणाला खूप चांगली मदत होत असते.
या तीन आळवणी आपण घातल्यानंतर रोपं आपली चांगली सेट होण्यास आपल्याला मदत होते. बऱ्याच वेळा शेतकरी लोक चौथी पाचवी देखील आळवणी करत असतात. ते केलं तरीसुद्धा चालतंय, नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. ज्या त्या वातावरणात ज्या त्या बदलानुसार आपणाला त्या त्यावेळेस ते निर्णय घ्यावे लागतील. तर शेतकरी मित्रांनो, या तीन आळवणीतील खताचे ग्रेड आणि इतर औषध घेतलेली आहेत, याची कार्यपद्धत काय आहे याचा व्हिडिओ पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूयात.